नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथे उरूस कमिटीची शांतता व नियोजन बैठक पोलीस निरीक्षक इज्ज पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. बैठकीस नायब तहसीलदारसह अधिकारी व मान्यवरांची उपस्थिती. सर्वांच्या सहकार्यानं उरूस आनंदात साजरा करूया, नायब तहसीलदार माढेकर व पोलीस निरीक्षक इज्ज पवार.
कायद्याची जागृती असणे महत्त्वाचं आहे, कायद्याची आदरयुक्त भीती पण असली पाहिजे. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपल्याकडून होतील अशी मी तालुका प्रशासनाच्या वतीनं अपेक्षा करतो. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याची परिपूर्णता आम्ही करणार आहोत आणि आम्ही ज्या अपेक्षा इज्जत पवार साहेबांनी मी ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत ते पण आपण पूर्ण करायला याची खात्री वाटते.
आत्ताच उरूस कशा पद्धतीनं पार पाडावा ह्या पद्धतीचं चांगला विषय निसारभाई मुजावरने चांगल्या पद्धतीचं सगळ्या मार्गदर्शन सूचना केलेल्या आहे आणि त्या सूचनेचं पालन आपण आम्ही गाववाल्यांनी करावं आणि प्रशासनाने करावं, कारण उरूस काही कुठल्या एका जाती धर्माचा नाही, हे अठरा आगडपगड जाती धर्माचा उरूस आहे. जेवढी लोकं या उरूस कमिटीमध्ये या उरुसाला की मुस्लिम समाजाचे लोक जेवढं मानत नाही तेवढी हिंदू धर्माचे लोक या सणाला मानतात. आणि आमच्या परंड्याची अशी परंपरा आहे की पिढ्याने पिढ्या साल दर साल हजारो वर्ष झाले असतील उरुसाला जशी आपल्या ह्याची निर्मिती झाली अशी, पण गुन्ह्या गोविंदानं आमचं गाव चांगल्या पद्धतीचं नांदतंय आणि वरच्यावर आता चांगल्या पद्धतीची प्रगती व्हायला लागलेली आहे. जे शासनाने जे नियम काढलेले आहेत की बाबा संध्याकाळी दहाच्या आत आपण बंद व्हायला पाहिजे, तर त्याचा आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यात परांडा शहराच्या वतीनं काटेकोरपणे अगोदर आम्ही पालन केलेलं आहे. मग त्याच्यात शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, गणपती उत्सव असेल आणि उरूस असेल, कारण आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहेत. पण आम्ही जसं कायद्याचं पालन करतोय तसं कायद्याच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला समजून घेण्याची एक विनंती असं त्यांना विनंती करतो. आता वारंवार विषय येतोय आपला नगरपालिकेवर, ह्या परांडा शहरात एखाद्याचं मड चाललं तरी नगरपालिकेला दोष देते की बाबा ह्या मड्यासाठी तो रस्ता कर म्हणून, पण नगरपालिकेला काय काय कळत नाही मनाने. ही विषय आपण या शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये विषय घ्यायलाच नाही पाहिजे. या नगरपालिकेचा जी रस्त्याचं जे आहे त्यांची बी जिम्मेदारी आहे की गावाचा एवढा मोठा कार्य कार्यक्रम आहे, आपण घरपट्टी वसूल करतोय, नळपट्टी वसूल करतोय, पाणीपट्टी वसूल करतोय, आपली काय नैतिक जबाबदारी आहे का नाही नगरपालिका?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणं बी तितकंच गरजेचं. आता आहे तिथं आपल्याकडे जलकुंभ आहे, सिंचन क्षमता आहे, परंतु त्याचं वितरण त्या पद्धतीनं आणि स्वच्छ मिळालं पाहिजे तेवढं ते. आणि त्याच्याबरोबर आताच आमच्या निसारबाईंनी सांगितल्याप्रमाणे की बाहेरगावी जे लोक आहेत ते उरूस कमी उरुसाच्या निमित्तानं साहेब पाच सहा दिवस या ठिकाणी परांड्यामध्ये येतात. मग ते कुठल्याही जातीचे असू द्या, आपल्या गावचा उरूस आहे, खाजा बदुद्दीनचा उरूस आहे म्हणून त्यांची मन्नत असते, काहीतरी दर्शनासाठी वगैरे येतात, ते वेळात वेळ काढून फॅमिली कुटुंबासहित येतात. तर त्यांचं त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रतीचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. तर शहर
समितीची मीटिंग आहे. शांत हा उरूस हा सर्व धर्माच्या लोकांच्या हातात असतो आणि ह्याच्यामध्ये शांतताच असते, ह्याच्यामध्ये काही गडबड होत नाही कुठं, कारण सगळ्यांच्या घरातले लेकरं, बाया, माणसं, वृद्ध सगळेच या उरुसामध्ये उपस्थित असतात.
जेव्हा उर्स आपलं मिरवणुकीचा शेवटचा टप्पा असतो, घोडा आपल्या दर्ग्यापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात भाविक जे एकत्र आलेले असतात आणि त्या ठिकाणी फार मोठी जबाबदारी आमच्यावर असते पोलीस प्रशासनावर की त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तो घोडा दर्ग्यामध्ये जाईल आणि कसल्याही प्रकारची चेंगराचेंगरी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव माझ्या पाठीशी आहेच आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य देखील आहे, तर निश्चितच आपण व्यवस्थितपणे आणखीन त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील ते बघूया.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. हिंदू मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेले परंडा येथील सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद यांचा उरूस दिनांक नऊ जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी पोलीस ठाणे येथे उरुसानिमित्त शांतता व नियोजनाची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत उरुसानिमित्त घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रम व उरुसाच्या मुख्य संदल मिरवणुकीविषयी कमिटीच्या वतीने प्रशासनाला माहिती देऊन दरवर्षीप्रमाणे पोलीस बंदोबस्त देण्यात यावा, तसेच उरुसा काळात शहरातील पाणीपुरवठा दररोज करावा, रस्त्यांवरील खड्डे बुजवावे, अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा, तसेच शहरातील साफसफाई करावी आदी मागण्या करण्यात आल्या. पोलीस निरीक्षक इज्ज पवार व नायब तहसीलदार यांनी उरुसासाठी प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील असे यावेळी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले. उरुसाचा शुभारंभ दिनांक आठ जानेवारी रोजी दर्गा येथे संदल मालीपासून सुरू होत असून मुख्य मिरवणूक दिनांक नऊ जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता तहसील कार्यालयातून तहसीलदार यांच्या डोक्यावर फुलांची चादर देऊन मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, टिपू सुलतान चौक, मंडईपेठ या मार्गावरून मिरवणूक रात्री दहा वाजता दरगाह येथे पोहोचल्यावर प्रसाद वाटप करून मिरवणुकीचा समारोप करण्यात येणार आहे. उरुसानिमित्त दरवर्षीप्रमाणे वायज वायज बयान, कव्वाली, मुशायरा, भक्तिगीत, कलगीतुरा, बारा गाड्या ओढणे इत्यादी कार्यक्रम घेण्यात येणार आहे. पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता अंकुश जाधव, नगर परिषदेचे प्रतिनिधी शेख व मुनेर जिकरे, पोलीस नाईक गुंडाळे, पोलीस नाईक अफरोज शेख, आरपीआयचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, माजी नगरसेवक वाजिद दखनी, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, रफिक मुजावर, माजी नगरसेवक मैनू तुटके, बाशाभाई शहा बर्फीवाले, अझर शेख, मकसूद पल्ला, खय्यूम तुटके, अमजद मुजावर तसेच उरुस कमिटीचे अध्यक्ष इम्रान मुजावर, उपाध्यक्ष तय्यब मुजावर, सेक्रेटरी गौस मुजावर, सह सेक्रेटरी सलीम मुजावर, मलिक मुजावर, रफिक मुजावर, मुजाहिद मुजावर, समीर मुजावर, चांद मुजावर, मुशरफ मुजावर, शाहरुख मुजावर, अखिल मुजावर, अहमद मुजावर, बबलू मुजावर, असलम मुजावर, सादिक मुजावर, रिजवान मुजावर यांची उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी देखील परंड्यात हजरत ख्वाजा बदरुद्दीन यांचा उर्स सेलिब्रेट करत असतो. यावर्षी देखील मागच्या वर्षीप्रमाणेच तो आपणाला हर्षोल्लासात साजरा करायचा आहे आणि त्या अनुषंगाने आत्ताच लखनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही काही शांतता कमिटी नाही, तर एक प्रकारे एक नियोजनाचा आढावा आपला सगळ्यांचा घेण्याच्या अनुषंगाने आणि तसेच शांतता कमिटी असं म्हणायला हरकत नाही, ही मीटिंग आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या मीटिंगसाठी शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने हजर राहिल्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. निसारभाईंनी त्यांच्या भाषणामध्ये काही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, त्या अनुषंगाने थोडंसं बोलतो. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कमिटीच्या किंवा कमिटीकडे काय अपेक्षा आहेत याबद्दल थोडंसं बोलू. बघा, आता आपण सुरुवातीलाच आपण बोललात की महिलांची संख्या भरपूर असणार आहे उर्सामध्ये, तर निश्चितच या ठिकाणी पोलीस महिला पोलीस अंमलदारांची संख्या जास्त असावी अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तर ती अपेक्षा मी त्यांची निश्चितच पूर्ण करेन. माझ्याकडे उपलब्ध असलेल्या जास्तीत जास्त महिला पोलीस अंमलदार त्या ठिकाणी मी नेमणार आहे. पार्किंगच्या ठिकाणी गणवेशातील पोलीस असावेत आणि जास्त संख्येत असावेत अशी एक अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. निश्चितच ते देखील आपण करूया, जेणेकरून जे सर्वसाधारण सामान्य जनता आहे ते दिलेल्या सूचनांना सूचनांचे व्यवस्थित पालन करतील आणि त्या ठिकाणी पार्किंगचा कसलाही खोळंबा निर्माण होणार नाही. एम एस सी बीकडून आपण एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की पूर्ण वेळ त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी उपलब्ध राहावा, जेणेकरून एम एस सी बीच्या संदर्भात कसलीही समस्या निर्माण झाली तर ती वेळेत सोडविता येईल. तर त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब पत्रव्यवहार करतील, मी देखील माझ्याकडून संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहे आणि ते राहतील. नगरपालिकेकडून दररोज पाणी पुरवठा व्हावा अशी एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेली आहे. परंड्यातील आजूबाजूचे लोक भरपूर मोठ्या संख्येने परंड्यात या कालावधीमध्ये येणार आहेत. बाहेरगावी राहण्यासाठी गेलेले बरेचसे लोक आहेत आपल्या इथे, जे की विशेष करून उर्स साजरा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे पाण्याची जी गरज आहे याच्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्या अनुषंगाने नगरपालिकेने या ठिकाणी जे तीन दिवसाला एकदा पाणी सोडतात त्याचं दररोज सोडावी अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या बाबतीत देखील माननीय तहसीलदार साहेबांनी मी देखील संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहे. मैदान जे आहे, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत, कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आहे, गझल, शायरी, सर्वच कार्यक्रम जे आहेत त्या ठिकाणचं मैदानी थोडंसं व्यवस्थित करून घेण्यात यावं अशी एक अपेक्षा आपण व्यक्त केली आहे. तसेच गावाचं परांडाचं देखील सुशोभित शासकीय रुग्णालयाच्या वतीने पूर्णवेळ सेवा उपलब्ध राहावी अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आत्ताच मी येण्यापूर्वी कुलकर्णी साहेबांशी माझं बोलणं झालं, थोडंसं एक तातडीचं काम त्यांचं आल्यामुळं ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला सांगितलेलं आहे की सर माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा व्यक्त करण्यात येतील माझ्या विभागाकडून त्या मी शंभर टक्के पूर्ण करेन. आपण फक्त लिहून नोंद घेऊन मला लिखित स्वरूपात कळवा सर, मी करून घेतो असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या वतीने सांगतो की जी आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे पूर्ण वेळ सेवा उपलब्ध राहावी वैद्यकीय, ती निश्चितच पूर्ण केल्या जाईल. अग्निशामक दलाबद्दल आपण सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस काहीतरी एक समस्या त्या ठिकाणी निर्माण झाली होती, तर त्याबद्दल मी नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी मॅडमसोबत मी चर्चा करतो. मी आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांचं देखील मार्गदर्शन राहीलच आणि आपण जो अपेक्षा व्यक्त केलेली आहे ती निश्चितच पूर्ण करण्यात येईल. दर्ग्याजवळील पाणी टाकी स्वच्छता ही एक महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यांनी मांडलेला आहे या ठिकाणी. अनेक दिवसांपासून या पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता झालेली नाही असं आपलं म्हणणं आहे आणि हे म्हणणं देखील खरं आहे की या उर्सकरिता आजूबाजूचे गावं तर भरपूर येत असतात, भरपूर लोक आपल्याकडे जे भाविक आहेत ते येत असतात आणि मग अशा वेळी जर त्यांनी इथलं पाणी पिलं आणि ते जर संसर्ग असेल, त्याला काही कंटॅमिनेटेड असेल तर निश्चितच त्याच्यामुळे संसर्ग होऊ शकतो. तर तो टाळण्यासाठी आपण त्या जो सोर्स आहे पाण्याचा, जो स्रोत आहे किंवा ज्या ठिकाणी आपण साठवून ठेवतो पाण्याच्या टाकीमध्ये, त्याचं आपण निश्चितच त्या ठिकाणी स्वच्छता करून घेतली पाहिजे. त्याबद्दल आम्ही संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहोत. घोडा जेव्हा उर्स आपला मिरवणुकीचा शेवटचा टप्पा असतो, घोडा आपल्या दर्ग्यापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात भाविक जे एकत्र आलेले असतात आणि त्या ठिकाणी फार मोठी जबाबदारी आमच्यावर असते पोलीस प्रशासनावर की त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तो घोडा दर्ग्यामध्ये जाईल आणि कसल्याही प्रकारची चेंगराचेंगरी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव माझ्या पाठीशी आहेच आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य देखील आहे, तर निश्चितच आपण व्यवस्थितपणे आणखीन त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील ते बघूया आणि त्या त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी नियोजन करून निर्विघ्न तो देखील पार्ट आपण पार पाडूया. बँडला आपण सांगितलेलं आहे की परवानगी दिलेली नाही, तरी जर कुणी स्वतःहून बँड लावत असेल तर त्याची सर्वतोपरी जबाबदारी संबंधितावर राहील. तर त्या अनुषंगाने आम्ही देखील ज्या सूचना आहेत आमच्या निर्गमित करू. उर्सच्या मध्यभागी मंच असतो असं तुम्ही सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने पोलीस उपलब्ध असावेत, जेणेकरून कोणत्याही क्षणी कोणतीही गरज पोलीस प्रशासनाची लागली तर त्या ठिकाणी आपण त्यांना योग्य वेळी आणि वेळेत सुविधा उपलब्ध करून देऊ शकू. या ठिकाणी एक छोटीशी माझी अपेक्षा पोलीस विभागाकडून ही आहे की एक लाऊडस्पीकरचा आपण त्या ठिकाणी व्यवस्था करूया, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी ज्या सूचना आहेत पोलीस विभागाच्या वतीने, जसं की वारंवार जर आपण जनतेला सांगितलं की खिसे कापून पास.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.